थंबनेलहून समजलंच असेल आपण कोणता व्हिडिओ बनवणार आहोत ते. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण प्रजासत्ताक दिन विशेष पपईची चेरी बनवणार आहोत. तर आज आपण कच्च्या पपईपासून चेरी कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये पाहू. पपईची चेरी बनवण्यासाठी प्रथम आपण पपईची पूर्ण साल काढून घेऊ. आपण जसं बटाट्याची साल काढतो अगदी त्याचप्रमाणे साली कट्टरने पपईची साल काढून घ्यावी. अशा पद्धतीने पपईची पूर्ण साल काढून घ्यावी. अशा पद्धतीने सर्व पपईची साल काढून झाल्यानंतर पपईचा प्रथम देठ कट करून घ्यावा. पूर्ण पपईची साल काढून झाल्यानंतर पपईचे दोन भाग करून घ्यावेत आणि दोन भाग केल्यानंतर त्या एक एका भागातील पूर्ण बिया काढून घ्याव्यात. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने पपईचे असे दोन भाग करून घ्यावेत आणि त्या एक एका भागातील पूर्ण बिया काढून घ्याव्यात. बिया काढून घेतल्यानंतर परत पपईचे छोटे छोटे तुकडे करून घ्यावेत. पूर्ण पपईचे याच पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घ्यावेत. पूर्ण पपई कट करून झालेले आहे. आता आपण ही पपई उकडून घेऊ. पपई उकडून घेण्यासाठी प्रथम गॅसवर पातेलं ठेवावे आणि पातेलं ठेवल्यानंतर आपण जे कट करून घेतलेले आहे ती पपई पातेल्यामध्ये टाकावी. पूर्ण पपईचे तुकडे पातेल्यामध्ये टाकल्यानंतर उकडण्यासाठी पाणी टाकावे. पाणी टाकून घेतल्यानंतर पपई उकडण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. झाकण ठेवल्यावर लो मीडियम गॅस करत पपई उकडून घ्यावी. पपई उकडल्यानंतर पातेल्यावरील झाकण काढावे आणि पपई उकडली का ते पाहावे. पपई उकडून तयार आहे. उकडून घेतलेली पपई पपईतील पाणी निथळून एका ताटामध्ये काढून घ्यावी.
आपण जी उकडून घेतलेली पपई आहे ती पपई निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये काढावी आणि पाणी व्यवस्थित नितळून घ्यावे. पूर्ण पपई व्यवस्थित नितळून झाली की उकडून घेतलेली पपई छोट्या ताटामध्ये घ्यावी. नितळून घेतलेली पपई ताटामध्ये घेतल्यानंतर फूड कलर टाकावा. कलर टाकल्यानंतर चमच्याने कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. हिरवा कलर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण दुसरा कलर मिक्स करून घेऊ. अगोदर मिक्स केलेल्याच पद्धतीने सर्व कलर मिक्स करून घ्यावेत. तीनही कलर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तीनही कलर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पूर्ण पपईची चेरी मिक्स करून झालेली आहे, नितळून झालेली आहे. आता ही चेरी आपण ताटामध्ये टाकून दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घेऊ. ही चेरी दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवली तर एक वर्षभर टिकते. अशा पद्धतीने पपईची चेरी बनवून तर पहा. अशा पद्धतीने चेरी घरच्या घरी बनवा. पपईची चेरी बनवून वाळवून तयार आहे. जर तुम्हाला चेरी करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा. अशा पद्धतीने घरच्या घरी चेरी बनवा आणि चेरी बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समधून कमेंट करून सांगा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.